जेवू लागलो हे भीमरामामुळे जेवू लागलो आज सोन्याच्या ताटात.
भीमामुळे जेवू लागलो आज सोन्याच्या ताटात.
या हा समाज माझा पाहिन मी, हा समाज माझा पाहिन मी, नाही सुटबुट अन कोटात.
हा समाज माझा पाहिन मी, नाही सुटबुट आणि कोटात.
ए, या दिवसाचं महत्व काय सांगाल? या दिवशी कसं तुम्हाला आनंद होतो होतो आणि अशा ठिकाणी तुम्ही हा कार्यक्रम साजरा करता, काय सांगाल त्याबद्दल?
हे पहा, शासनाची पॉलिसी आहे की महापुरुषांचे पदस्पर्श ज्या ज्या ठिकाणी लागलेले आहेत ती या संपूर्ण जागा पवित्र आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहिलं प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक देशामध्ये जिथे जिथे महापुरुषांचे पदस्पर्श लागलेले त्या ठिकाणी स्मारकं झालेली आहेत. भायखळा मच्छी मार्केट हे नाव आपल्यासाठी नवीन नाही आहे. या ठिकाणी सर्व बाबासाहेबांच्या अनुयायांना माहिती आहे की या ठिकाणी बाबासाहेबांचा आणि माता रमाईचा साक्षात विहार झालेला आहे, विवाह झालेला आहे. आणि तो विवाह कशा पद्धतीने झाला होता की त्या वेळेला बाबासाहेबांच्या अत्यंत जवळच्या आप्तेष्टांच्या समावेत या ठिकाणी आमच्या ज्या मच्छी विकणाऱ्या आमच्या ज्या कोळी भगिनी आहेत त्या या ठिकाणी आपले मच्छी विकून गेल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या जवळच्या लोकांनी ती जागा साफ करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचा आणि माता रमाईचा अत्यंत साध्या सुध्या ह्याच्यामध्ये विवाह संपन्न झालेला आहे. आज त्यांनी त्यांचा विवाह साधा झाला, परंतु त्यांनी आमच्यासाठी लाखो रुपये, करोडो रुपये आम्ही खर्च करून फाय स्टार हॉटेलमध्ये आम्ही आमची लग्न करतोय, ही बाबासाहेबांची माता रमाईची पुण्याई आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या संघटनेने, आमचे संघटनेचे सर सरचिटणीस कालकथित प्रदीप साळवे यांना ती संकल्पना सुचली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हा या ठिकाणी माता रमाईचा बाबासाहेबांचा विवाह झालेला आहे आणि आपण या ठिकाणी या पवित्र जागेला वंदन करण्यासाठी जाऊया. आणि आम्ही दोन हजार पंधराला अत्यंत माझे ह्या जे सहकारी आहेत या सर्व सहकाऱ्यांसह आम्ही दहा बारा लोकांमध्ये या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्ही पूजापाठ घेतली, बाबासाहेबांना, माता रमाईंना, त्यांच्या विचारांना या ठिकाणी वंदन केलं, नतमस्तक झालो. परंतु त्याच्यानंतर सोळा दोन हजार सोळा सतरा अठरा ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून बाबासाहेबांचा विवाह, माता रमाईचा विवाह भायखळ्याच्या मच्छी मार्केटमध्ये थाटामाटात केला जातोय ही ज्या वेळेला लोकांना माहिती झाली त्यावेळेला हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक यायला लागले. आणि या ठिकाणी सर्व श्रेय जे आहे ते तुम्हा पत्रकारांना, तुम्हा मीडियाना आणि बाबासाहेबांच्या सर्व प्रामाणिक अनुयायांना जातं.
एक स्मारक व्हावं म्हणून.
तुमचा प्रयत्न होता का अजून
आमची आमची प्रामाणिक इच्छा आहे की ज्या ठिकाणी या देशाच्या विधात्याचं, या देशाच्या निर्मात्याचं, या देशाच्या संविधान निर्मात्याचा विवाह झालेला आहे, माता रमाईचा विवाह या ठिकाणी झालेला आहे आणि रमाईला सुद्धा कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, कारण रमाई होती म्हणून बाबासाहेब आमचे एवढे मोठे विद्वान झाले. रमाईचा त्याग आहे त्याच्या पाठीमागे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आमची शासनाकडे मागणी आहे की या ठिकाणी दोन हजार लोक बसतील तेवढा बाबासाहेबांच्या विवाह विवाह हॉल जो एसी असला पाहिजे, अनु वातानुकूलित असला पाहिजे आणि तो आम्हाला या ठिकाणी शासनाने कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजाला अर्पण करावा की जेणेकरून आमच्या समाजातल्या दलित पीडित शोषित समाजाच्या माणसाला वाटलं पाहिजे की माझा मुलाचा विवाह, माझ्या मुलीचा विवाह ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा माता रमाईचा विवाह झाला त्या ठिकाणी माझ्या मुलाचा विवाह करेल, ह्या भावनेतून शासनाने सुद्धा आमच्या समाजाच्या भावना आणि समाजाच्या मागणीला न्याय दिला पाहिजे आणि आम्हाला आमची जी मागणी आहे ती शासनाने मान्य करावी अशी आम्ही प्रामाणिकपणे आजच्या या पवित्र दिनी शासनाला विनंती.
या कार्यक्रमाला येऊन कसं वाटतंय?
आपलं आपल्याकडे वेळ कमी आहे, आचारसंहिता लागू आहे, दहा वाजता आपल्याला कार्यक्रम संपवायचा आहे, परंतु या ठिकाणी विचारवंत आलेले आहेत.
मला खरं तर आजच्या कार्यक्रमाला येऊन खूप आनंद वाटला, कारण हा कार्यक्रम गेले दोन वर्ष आम्ही या कार्यक्रमाला येत आहोत की हे आमचं एक ऊर्जास्थान आहे की ज्यांनी भारताची घटना लिहिली आणि भारतीय
एक दहा मिनिट, एक अर्धा तास आपण सर्वांनी थांबायचं, आपल्या जागेवर बसून घ्या. धन्यवाद.
या ठिकाणी आपण काही पुरस्कार आपण देणार आहोत, सत्कार करणार आहोत.
राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा विवाह सोहळा आहे आणि त्या रमाईला वंदन करण्यासाठी आम्ही इथे येत आहोत की ज्या रमाईनं आपल्या पतीला साथ देऊन हा खडतर प्रवास आहे, तो खडतर प्रवासाची खरं तर प्रत्येक स्त्रीला जाणीव झाली पाहिजे की माता रमाईनं आपल्या पतीला साथ देऊन समाजासाठी त्यांना कसं प्रेरित केलं.
तर सर्वप्रथम मी विनंती करतो या ठिकाणी मी विनंती करतो की सन्माननीय भगवान तांबे साहेब आणि आदरणीय प्रेम चौकेकर साहेब यांनी अरुण जाधव यांना या वर्षीचा समाजभूषण पुरस्कार भेटलेला आहे.
आमच्या ठिकाणी एक प्रेरणास्थान आहे. आज जर माता रमाई जर बाबासाहेबांना त्यांनी साथ दिली नसती तर आज एक स्त्री म्हणून मी आपल्यासमोर बोलू शकली नसते.
त्यांनी कृपा करून वैशाली प्रतिष्ठानचे समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर भारताची राज्यघटना लिहिलेलीच आहे, म्हणजे पूर्ण संविधानावर ज्याच्यावरती आपला भारत देश चाललेला आहे त्या भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये खरं तर महिलांना मानाचं स्थान दिलेलं आहे.
वैशाली प्रतिष्ठान या संस्थेचे सर्वांनी वरती येऊन या ठिकाणी पुरस्कार स्वीकारायचा आहे. वैशाली प्रतिष्ठान
आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर कदाचित मला इथं बोलण्याचाही अधिकार नसता आणि त्यांच्या पाठीशी आमची ही माता रमाई अत्यंत खडतर परिश्रम करून त्यांच्या पाठीशी पाठ देऊन उभी राहिल्या आणि त्याच्यामुळे हा महामानव आम्हाला लाभला.
कृपा करून वैशाली प्रतिष्ठानचे आहेत त्यांनी कृपा करून मंचावरती यायचं आहे.
खरं तर इथं येऊन आम्हाला ऊर्जा मिळते.
या सर, चालेल चालेल.
आणि गेल्या वर्षी दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघातर्फे आमचा सामाजिक कार्याबद्दल माझा सत्कारही इथं झालेला आहे आणि त्याचबरोबर इथं हे जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढे या ठिकाणी काम करणारे सगळे सगळे उपासक उपासिका आहेत, खरं तर अतिशय खूप प्रामाणिकपणाने काम करतात.
सगळे टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांना या वर्षीचा समाजभूषण पुरस्कार या संस्थेला भेटलेला आहे. वैशाली प्रतिष्ठान या संस्थेला भेटलेला आहे, सन्माननीय करायचं. त्यानंतर आजचा जो कार्यक्रम पाहत आहोत त्या कार्यक्रमाचे सन्माननीय कार्याध्यक्ष आदरणीय भगवान साळवी साहेब यांना सुद्धा या वर्षीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर maharashtra समाजभूषण पुरस्कार भेटलेला
मी तर असंख्य सर्व जनतेला आव्हान करीन की प्रत्येक वर्षी लाखोच्या संख्येनं या ठिकाणी कारण हे आपलं प्रेरणास्थान आहे.
आहे. आदरणीय भगवान साहेब साहेब यांनी मंचकावरती यायचं आहे.
याच दिवशी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा विवाह झाला होता.
कुणाल कांबळे साहेब, आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. कुणाल कांबळे साहेब.
आज ही जागा बघा, आपले विवाह आता मोठमोठ्या हॉलमध्ये होतात, परंतु या छोट्याशा ठिकाणी या दाम्पत्यानं विवाह केला आणि त्याचं रूपांतर किती मोठ्या ह्याच्यामध्ये झालंय.
त्यानंतर
म्हणजे स्वतः कष्ट सोसून आज आम्हाला खूप चांगलं जगायला त्यांनी दिलेलं आहे.
त्यांच्या धम्मपत्नी सुद्धा या ठिकाणी मंचकावरती येत आहेत.
आणि म्हणूनच आम्हाला जेव्हा जेव्हा इथे ये-, येतो त्यावेळेला आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि हा आजच नाही, यापुढे ते अभिमान आम्हाला वाटणारच आहे, वाटतच राहील.
त्यानंतर
खरं तर धन्यवाद. मी dalit times मराठीचे मी खूप आभारी आहे की त्यांनी मला मा-, दोन शब्द बोलण्याची संधी दिली.
गौतमी जाधव, सुनीता कांबळे,
खूप खूप धन्यवाद.
प्रणाली सेवाभावी महिला असोसिएशन.
दक्षिण मुंबई सेवा संघ दरवर्षी इथे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा मंगल परिणय दिन साजरा करतो चार एप्रिलला. यावर्षी एकशे अठरावा मंगल परिणय दिन त्या संस्थेच्या वतीने सुद्धा, संघटनेच्या वतीने आणि भायखळ्याच्या तमाम अनुयायी, आंबेडकर अनुयायी आहेत त्यांच्या वतीने सुद्धा आम्ही सर्वांना आवाहन करतो, सरकारला आवाहन करतो की इथे बाबासाहेबांचं स्मारक व्हावं माता रमाईचं मंगल परिणय दिन म्हणून, आठवण म्हणून. इथे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईच्या इथे म्हणजे मंगल परिणय झाला भायखळा मार्केटमध्ये. आणि ह्या भायखळा मार्केटच्या इथे आपण हा कार्यक्रम आता एवढ्या वर्ष राबवत आहोत. तर याची सर्वांचीच इच्छा आहे, काय असंच नाही का बौद्ध अनुयायी आपल्या बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताचं संविधान लिहिलं, या सर्वांसाठीच आपण याची मागणी करत आहोत का इथे बाबासाहेबांचं माता रमाईच्या इथे म्हणजे मंगल परिणय दिनाचं एक स्मारक इथे व्हावं म्हणून आम्ही सर्वांना त्याच्यासाठी आव्हान करत आहोत का तुम्ही सुद्धा याची मागणी करावी एक भायखळ्याची नागरिक म्हणून.
जय भीम.
जय भीम.
या ठिकाणी फार आनंद होत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा लग्न सोहळा आज मोठ्या उत्साहाने या ठिकाणी होत आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार, हर दुनिया को झुकना पड़ता है संविधान के पास. कारण बाबासाहेबांचं आणि माता रमाईचं लग्न या मासळी बाजारामध्ये पण कोणी दखल घेत नाही. पण आजचा हा संघ भारतीय बौद्धजन आपला दक्षिण बौद्धजन संघ जो भगवान तांबे व त्यांचे सहकारी या ठिकाणी गेली कित्येक वर्ष हा कार्यक्रम राबवत आहेत.
दक्षिण मुंबई सेवा संघ.
खरोखर त्या कमिटीला मी धन्यवाद देतो आणि खरोखर याची दखल ही सरकारने घ्यावी, कारण का बाबासाहेबांनी हे जीवदान, हे संविधान, हे राष्ट्र तुम्हाला दिलेलं आहे. आणि मी या ठिकाणी जास्त न बोलता बाबासाहेबांच्या लग्नाच्या या वाढदिवशी मी माझ्या संपूर्ण भारत देशाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय हिंद, जय maharashtra.
आंबेडकर आणि माता रमाई यांच्या शुभ मंगल प्रसंगी आणि त्यांच्या शुभ मंगल प्रसंगाच्या वाढदिवसानिमित्त आजचा हा भव्य दिव्य कार्यक्रम येथे भायखळा भाजी मार्केटमध्ये माता रमाईचा शुभविवाह झाला, मंगल परिणय साजरा झाला आणि त्या मंगल परिणयाचा आज वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा मोठ्या उत्साहात आनंदात साजरा झाला. तर मी बुलढाण्यावरून सम्राट पेपरला बातमी वाचली आणि धावत पळत ट्रकनी प्रवास करून इथं पोहोचलो. मला छंद आहे, आवड आहे म्हणून तर मी प्रवासामध्ये बाबासाहेबांच्या जीवनावर एक डिग्री नावाची कविता तयार केली, ती एका सेकंदात आपणाला म्हणून दाखवतो. मॅट्रिक बी ए शिक्षण शिकले, डिग्र्या मिळविल्या किती, नाही नाही हो तुम्ही ओळखले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजूनही. नगरपालिकेच्या कंदिलाखाली केला भीमाने अभ्यास, गुरुजीने लिहिले फळ्यावरती काढा मुलांनो हे असं, नाही चालली छाती कुणाची, केला भीमाने वर हात, अवघ्या मुलांचा झाला गलबला, डबे आमचे फळ्यामाग, त्याच हाताने लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाचे संविधान. उठा उपासकांनो, उपासिकांनो, उठा भीम सैनिकांनो, तुम्हाला जागणे आहे, पाहून काळ वेळेला तसे तुम्हाला वागणे आहे, रात्र वैर्याची आहे, तुम्ही जागे राहा, तुम्ही जागे राहा. जय भीम, नमो बुद्धाय, जय छत्रपती, जय संविधान.
शुभम प्रभाकर सकपाल, मी जुने मुंबईशी. डॉक्टर बाबासाहेब आणि माता रमाईंचा विवाहाचा सोहळ्यांचा हार्दिक शुभेच्छा. आणि माझ इथे या निमित्त माझा सत्कार केला त्याबद्दल मला खूप आनंद आणि खूप अभिमान वाटतोय. मला इथे बोलवलं आणि माझे मोठे पप्पांनी, माझे मोठे यांनी मला इथे मानपान दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. असाच नेहमी तिथं स्मारक व्हावं, तिथे बाबासाहेब स्मारक व्हावं लग्नात.